कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमी म्हणते, म्हणूनच आज पुन्हा एकदा काहीतरी हटके करायला निघाले. सध्या ना एक ट्रेंड फार सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. असं म्हटलं जात आहे की जसं शरीराला योगाची गरज आहे किंवा एखाद्या फिटनेसची गरज आहे, तशीच तुमच्या चेहऱ्याला सुद्धा योगाची, फिटनेसची गरज आहे. आणि face yoga हा जो काही प्रकार आहे ना, तो माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे. खरंच face yoga असं काय असतं का? म्हणजे खरंच ते उपयुक्त ठरेल, म्हणजे की असंच काहीतरी ओव्हर हाईप ट्रीटमेंट आहे? असे सगळे प्रश्न माझ्या मनात आले, तुमच्याही आले असतील. मला काही डीएम सुद्धा आले होते या बद्दल. पण या सगळ्यावरती ना उत्तर मिळवायचा प्रयत्न मी करायचा ठरवलेला आहे. आणि फायनली आज मी एका अशा ठिकाणी पोहोचलेली आहे, बराच विचार करून, बराच रिसर्च करून, जिथे हा face yoga होतो, तिथे बरंच काय काय घडतं. सो आपण तिथे जाणार आहोत आणि बघणार आहोत खरंच face yoga सारखं काही असतं का आणि ते इफेक्टिव्ह असतं का किंवा ते काय असतं नेमकं. चल पाहूया. The Calm and Co हा तो ब्रँड आहे ज्याच्याबद्दल मी बोलले आणि मज्जा पिंकचा पिंक कलर आहे तिकडे, त्यामुळे हाय आयना आणि thank you so much की आम्हाला तू यायला दिलंयस.
Hi hi
आणि तुझा जो काही Workout studio आहे, फेस वर्कआउट स्टुडिओ, सो काय आहे बेसिकली?
you're most welcome. हो.
Because social मीडियावर त्याच्याबद्दल बरंच बोललं जात आहे.
Face workout studio, basically we are a non invasive face workout studio जिकडे आम्ही face yoga प्रॅक्टिस करतोय.
ओके, काय कर
सो आमच्याकडे बेसिकली इन हाऊस थेरपिस्ट आहे, हँड टूल्स आहेत, ग्वाशाज आहे, रोलर्स आहे, क्रायोथेरपी आहे, ज्याच्याने आम्ही प्रॉपरली डिपफ करतो फेस, डिटॉक्स करतो, डबल डिटॉक्स करतो, face massage.
हम्म हम्म ओके, हा, वा,
So we have a like a good warm up uh, of a workout, uh, intense workout of the face आणि मग कूल डाऊन.
okay,
एक्झॅक्टली how बॉडीसाठी वर्कआउट लागतं. Honestly, this is like a face workout, but
oh wow. So face yoga जो म्हटलं जातो तो हाच प्रकार आहे.
exactly exactly ऑनेस्टली जे सेशन आम्ही करतो ना, फॉर्टी फाय मिनिट्स आणि वन आवरचं असतं आणि the sessions last on your face for good seven to ten days.
आणि किती वेळाचं असतं हे शक्यतो? ओके, O ओके,
तर अपॅरंटली जसं जिममध्ये रोज जातात तसं तुम्हाला माझ्याकडे once in ten days max यायचंय.
हा हा, म्हणजे एवढं तर करूच शकतो फेससाठी. आणि त्याचे जे रिझल्ट आहेत ते इमिडिएटली दिसतात की त्याला वेळ लागतो?
Immediately, immediately, no down time. तेव्हाच्या तेव्हाच तुम्हाला रिझल्ट भेटतात.
ओ सो येस, सो मला मी फार मी फार अशी एक्सायटेड आहे हे नेमकं काय आहे. सो तुमच्यासाठी मी स्वतः ते ट्राय करणार आहे आणि आयना सजेस्टेड की ते जर दिसायचं असेल तर why not try it.
हो, येस.
So बघूया, म्हणजे ती मला एक सेशन देणार आहे आणि I am gonna see की ते खरंच इफेक्टिव्ह आहे का. जसं मी नेहमी म्हणते की जर मी एखादी गोष्ट करणार नसेल, मी एखादी गोष्ट घालणार नसेल, खाणार नसेल, तर ते मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही. त्यामुळे तुमच्यासाठी आज मी हे करून बघणार आहे आणि if that is really effective, so obviously Aayana is thumbs up. आणि हे जे काय face yoga आहे ते आपण जाणून घेऊ. सो ते करूया, तिच्याशी परत बोलणार आहोत. ती स्वतः एक मस्त अशी वंडर वुमन आहे. तिने हे सगळं सुरू केलंय, कसा सुरू झाला हा ब्रँड, काय झालं, हे सगळं जाणून घेणार आहोत. पण पहिला तिचं जे सेशन आहे ते सुरू करूयात, बघूया ते कसं होत आहे.
Yes, please. Yes, come, let's go.
चलो चलो, Yes. So actually मी सांगते, म्हणजे आयनाला बोलायला काहीच नाही की मी जेव्हा इकडे आले तेव्हा मी रिलक्टंट होते की ते करायचं की नाही, you know how affected it will be, but I don't know आता तो फेस किती चेंज झालाय, त्याच्यात काय होतंय ते तर आपण बघणार आहोत. पण मी इतकी रिलॅक्स आणि जे जे नाव आहे ना Calm and Co, I am really calm. मला इतकं काम वाटतंय आणि मी इतकी रिलॅक्स आहे. So anybody who's watching this, I don't know फेसमध्ये किती फरक होतो नाही होतो, पण if you want relax, म्हणजे काही न करता फक्त रिलॅक्स करायचंय, खूप स्ट्रेस्ड आउट आहात because एवढं सगळं सुरू असतं. I tell you, मी इतकी मी झोपले असते एका पॉइंटला, इतकी रिलॅक्स झाले. So thank you Aina so much.
You're welcome.
आणि मग काय केलं आपण, because मी तेव्हा होत असताना आपण बोलायचं नव्हतं, सो काय what are the steps, काय होतं असतं ते आणि काय होतं त्याने, हे पण जरा सांग, म्हणजे it will be easier to understand, कारण की कोणाला त्याच्याबद्दल अजून माहिती नाहीये.
Right, right. खूप न्यू कॉन्सेप्ट आहे ना ऍक्च्युली.
हम्म
It's a face yoga. आपण स्टार्ट करतो like a good warm up of fifteen minutes of face massages.
हम्म हम्म
त्याच्यात तुमचं ब्लड सर्क्युलेशन होतं, टॉक्सिन्स रिमूव्ह होतात, ते सगळं होतं.
हम्म हम्म हम्म
सो थेरपिस्ट जे फिफ्टीन मिनिटचा इनिशियल फेस मसाज करतो ना, त्याच्यानी पूर्ण टॉक्सिन्स तुमचे निघतात नेकपर्यंत.
हम्म ओके हम्म
Then gradually upgrading yourself to intense workout, जिकडे आमचे हँड टूल्स असतात, ग्वाशर्स असतात.
हम्म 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 right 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 हम्म
तुम्हाला ते कपिंगचा आवाज आला असेल तर that is face cupping, जे डिरेक्ट डिटॉक्स करतं फेस आणि डीपफ करतं ते अंडर I, चीक्सवर.
ओके हम्म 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 हम्म
मी ती तुम्हाला बिफोर अँड आफ्टर दाखवते नेक्स्ट मध्ये.
येस, मला बघायचंय, मी फार उत्सुक आहे आता.
आणि आणि सेकंडली थर्ड जे स्टेप होतं ते होतं आईस्ड क्रायोथेरपी, जिकडे आमच्याकडे आईस ग्लोब्स होते, like a cool down for your face.
ओके हम्म हम्म राईट, कूल डाऊन, हा
Exactly how gym मध्ये योगानंतर कूल डाऊन असतं टू मिनिटचं, ते तसं आमचं क्रायोथेरपी फाईव्ह टेन मिनिटचं एक कूल डाऊन असतं.
बरोबर हम्म
So this actually gives you a very good depuff on your skin, on your face आणि last for about seven to eight days.
हम्म हम्म हम्म
तर ते इव्हेंट असेल किंवा you just want to feel good, gym workout केला तर जरा काही ते फेससाठी करूया, so just come down, do something.
ओके हम्म हम्म फेससाठी करूया.
आणि we our session are like forty five minutes to one hour max, त्याच्याहून पुढे जात नाही आपण.
one hour, बरोबर. हम्म जाय. पण मला एक सांग आयना, की हे सगळं केल्याने, सी, आपण जेव्हा फेशियल्स करतो, सो you know that त्याच्यात ग्लो येतो किंवा हे सगळं हे केल्याने फेस तू म्हणतेस तसं चेंज होतं.
Correct.
Otherwise काय होतं? Because it is detoxified, त्याला ग्लो येतो किंवा इंटरनली?
ऑनेस्टली ऑनेस्टली ग्लो पण येतो because there's so much movement happening on your face muscles ना, टोन पण होतं.
okay हम्म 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 हम्म
जे अंडर आईज पण असतात ना आपले, ते स्लोली स्लोली वरती अपलिफ्टमेंट होतं त्यांचं.
okay okay okay
so automatically सगळे movement face upliftment.
okay so face upliftment होतं, म्हणजे जे आता बोटॉक्सेस आणि जे काही हे
एक्झॅक्टली. हो, this is, you're right, actually this is a direct uh, inversion to no Botox, no fillers, because आपण विमेन एवढे बोटॉक्स आणि फिलर्स लावतो.
right, so I know, आणि त्याचे नंतर साईड इफेक्ट्स असतात याचे, I am sure ह्याचे काही side effects असतात because it is so natural.
Exactly, exactly. No, no, no. Cupping, so honestly cupping केलं ते स्लाइटली रेडनेस असेल, but that will settle down in an hour.
Redness येतं. Yeah, that is fine.
Yeah.
So जे मी म्हणते, सो हे इतकं छान, एक तर फील छान आहे, पण आता तिने ते एक्सप्लेन केल्यानंतर I am like pro it की ऍक्च्युली ते चांगलं आहे. म्हणजे आजकाल बोटॉक्सेस आणि सिरिंजेस, मी स्वतः त्याच्या अगेन्स्ट आहे. I wouldn't do something on my face. तर मी जसं म्हणते, मी तुम्हाला ते सजेस्ट करणार आहे, पण हे I would definitely ask everybody of you to suggest. कोणाला गिफ्ट करायचं असेल, डिस्ट्रेस व्हायचं असेल तर हे बेस्ट आहे. सो आयना, कशी सुरुवात झाली, म्हणजे कुठे ठरलं की हे करायला पाहिजे, मग ते कसं शिकलं गेलं? Because as a women बरंच काय काय घडत असतं, मग हे सगळं करायचं आणि this is not only for women, हे कोणीही करू शकते, राईट?
Yeah. Correct, correct. Yeah, uni आहे आपलं.
येस.
हो हो.
सो ते कसं सुरू झालं?
ऑनेस्टली मी ऑलरेडी वेलनेस कंपनीज बरोबर होती, but I was with companies जिकडे नॉन नॉन इन्व्हेसिव्ह नव्हतं, इन्व्हेसिव्ह होतं, बोटॉक्स होतं, फिलर्स होतं.
हम्म इन हा हा ओके
आणि then I was I never went on, but me shoot करायची, मी काम करायची तिकडे.
हम्म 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 <laughs>
I am like, no, I am never going to go under this needle. त्याच्यानंतर मी खूप रिसर्च केला ऍक्च्युली.
हम्म
लंडन मध्ये there is this brand called Face Gym, Google it, it is damn good.
okay
आणि त्याच्यात मी इन्स्पायर्ड होऊन माझं स्टुडिओ उघडला.
वा, So the Calm and Co नावाचा हा स्टुडिओ आहे. आपली एक मैत्रीण सुरू तिने सुरू केलेला आहे. सो आपण नेहमी म्हणतो की Majja Pink हक्काची मैत्रीण आहे <laughs> आणि तिच्याकडे येऊन बरंच काय काय सॉर्ट आउट होतं. सो एक गोष्ट आज आपल्याला कळलेली आहे. So thank you Aina so much. So ती म्हणते हे किती सेशन्स असे करायला पाहिजे, कसं असतं हे?
Honestly, few sessions, four to five sessions recommended for excellent results.
हम्म हम्म
आणि even if one two months नंतर तुम्ही नाही आले माझ्याकडे, घरी काहीतरी करा पाच मिनिटाचं.
हम्म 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 हम्म
Five minutes after quick shower, even if you do yourself ना, slowly slowly that works.
हम्म हम्म
But I am very confident third fourth month you will come back to me.
Wow, so best आहे. सो आपण हे एकदा मी सेशन केलेलं आहे. I am sure I would want to come once again आणि बघूयात आपण की काय होतं.
Yes,
so आपण बिफोर अँड आफ्टर बघणार आहोत. त्याच्यात काय फरक राहिला ते मला आत्ता कळत नाहीये, पण ती म्हणते की ते बिफोर अँड आफ्टर त्यांच्याकडे टेम्पलेट आहे, त्याच्यामध्ये कळणार आहे.
definitely.
सो ते मी बघणार आहे. आणि मला कसं वाटलं, I am thumbs up. ह्याचे सगळे डिटेल्स, आयनाचा कॉन्टॅक्ट सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन कॅप्शनमध्ये नेहमीप्रमाणे देणार आहे. प्लीज नक्की या. जर नाही आला तर तुम्ही काहीतरी खूप छान अशा गोष्टी मिस करतायत. You gonna de-stress yourself. तुमच्या फेसमध्ये फरक पडेल ना पडेल तो तर आहेच, पण otherwise you gonna be very very calm once you go home. So thank you so much Aina. आपण परत येणार आहोत for another session to see की सेकंड सेशन नंतर काय होतंय. टिल then आयनाचे सगळे डिटेल्स घ्या आणि प्लीज लगेच पटपट या तिच्याकडे.
<laughs> Thank you, thank you.
Thank you so much and all the very best, all the very best.
Amazing. Thank you so much.
तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत असंच काहीतरी छान छान हटके घेऊन पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटू.